त्या ठिकाणी हजेर नव्हतो. मग तुमचं ऐकू शकत नाही, माझ्या डोळ्यासमोर घटना घडली नाही म्हणून मला मान्य नाही.
जे म्या देखिले ना ऐकिले ते मजन वचे राजे केले, तो मनसी मायेने दिदले ते नातिले अवधारे.
सांगितलं या ठिकाणी मी त्या गोष्टीला प्रभू रामचंद्र मान्यता देतच नाही, कारण कानानं ऐकलेल्या डोळ्यानं पाहिलेल्यामध्ये फरक असतो ना. मी कानानं ऐकलं म्हणजे डोळ्याला पाहिलं आई देत नव्हतो, मी आदुळात होतो. तू म्हणशील तुझ्या आईनं मागून घेतलं, तर आईनं मागितलेल्या गोष्टी किती नाशवंत आहेत ते पुढं सांगतो म्हणतात.
माझा राजे दिले मनशी माया, ते माया मिथ्या गार गुराया, साच शिवतो तुझ्या पाया, माया कृत कार्या मी करीना.
सांगितलं या ठिकाणी देवा तुम्ही म्हणताल की तुला प्रेमानं तुझ्या आईच्या वचनानं आलेलं आहे, पण ती माया मायाच असते, म्हणजे आईची माया ही मायाच राहते. ती पुत्राप्रती निस्वार्थीपणानं दिलेला आहे, पण मला नको म्हणले ते कारण काय त्याचं पुढे सांगतात.
ऐक मायेचा कृत कार्यार्थ वनाद वडिला श्री रघुनाथ, जीवे घेतला दशरथे दुखी भरत पैकेला.
देवा सावध होऊन ऐका म्हणले, माझ्या मायेचा प्रताप या ठिकाणी गोडवा सांगतो म्हणले. किती चांगलं कार्य केलं माझ्या माईने स्वार्थापोटी. पहिल्यांदा देवाला या ठिकाणी वनवासाला दवडलं. त्या ठिकाणी देव अयोध्येतून बाहेर गेल्याबरोबर राजा दशरथाचा प्राण गेला, हे दुसरं कार्य म्हणले शोभायमान. तिसरं, ज्या स्वतःच्या मुलासाठी राज्य भाग मागून घेतला तो अख्ख्या त्रिजगतामध्ये निंदनीय झाला. एवढं कार्य माझ्या मायेच्या स्वार्थापोटी झालं. देवा त्रिकालमध्ये मी या ठिकाणी निंदनीय झालो, एवढं कार्य माईनं केलं असं बोलू लागले.
मायेने केले आहे शेची गडे, एक पिंडी बंधुशे वैर पडे, सुने पुत्रा करो नि उघडे, वनारोकडे दवडिले.
देवा पुढे प्रताप ऐका की जे अखंड एका पिंडाचे होतो आपण त्याची विभागणी केली. किती पिंड होते? तीन. तीन मधला एक घारीने नेला, दोन्हीचे चार केले. पहिला प्रताप मायेचा म्हणले हे. बरं चार केले तर केले म्हणले, त्याच्यातून थोरला सुनन थोरला मुलगा उघडे करून वनाला धाडे, वल्कल्ल नेसायला अंगाची वस्त्र फेडून घेतले राजवस्त्र आणि वल्कल्ल धाडून देवा वनाला धाडलं. एवढा पराक्रम त्या मायेनं केला माझ्या स्वार्थापोटी म्हणले.
माये माझे अति निष्ठुरता दुखी केले श्री रघुनाथा, चरण चाले दवडिले सीता, केले समजता अतिदुःखी.
किती अन्याय माझ्या मातेने केलेला आहे स्वार्थापोटी. जो त्रिलोक्याचा अखिल ब्रह्मांड नायक, त्याला इनवणी पायाने त्या ठिकाणी वनाला वाट लावलं. आदिमाया शक्ती सीता, तिला इनवणी पायाने वाटायला लावलं. या त्रिजगा जनात या ठिकाणी निंदे स्वतः झाली. नंतर तिच्या आशीर्वादामुळे आम्ही देखील त्यांच्यात सामील झालो आणि लोक आमची देखील निंदा करू लागले. देवा, एवढा प्रताप, एवढा शौर्य माझ्या माईमुळे मला मिळाला, अजून काय पाहिजे देवा, असे निर्वाणीचं राजऋषी भरत त्या ठिकाणी बोलतात.
आते विपरीत माया मागे आपुले सौभाग्य आपण भंगे.
वा,
निंदेत्व पावनिया जगे तरी ते उगे न राहे.
देवा, किती मोठं कार्य माझ्या माईने केलेलं आहे म्हणले. स्वतःच सौभाग्य गमावलं म्हणले तिनं. तुम्हाला वनाला धाडलं, राजा दशरथ मेला आणि विधवा झाली, त्याच्यावर देखील थांबली नाही. पुढं काय काय केलं माईनं ते सांगतो म्हणू लागले.
अवघड मायेचे लक्षणा आपण अशी आणले रांडपणा. आपले करोने काळे वदना सख्य सज्जना दुखी केले.
देवा, किती स्वार्थापोटी या ठिकाणी माणूस नाडला गेला. त्यापैकी माझी आई आहे, स्वतः विधवा झाली, या ठिकाणी रांडवपण आणलं, त्यावर मागली नाही. लोक म्हणू लागले की देवाला वनवासाला धाडलं, पुन्हा काळं तोंड लोकांना दाखवू वाटलं नाही. एवढं निंदनीय या त्रिजगतामध्ये माझी माई झाली म्हणले स्वार्थापोटी. इतकं कार्य स्वार्थानं नाडल्याला जातं आणि त्याच माईमुळं आम्ही देखील या त्रिजगतामध्ये निंदनीय झालो देवा.
ऐसे माया बाधक भारी तिच्या निज राजाची तोरी. मी तरी सर्वता न करे निज निर्धारे श्रीरामा.
अशा प्रकारची माया ती कैकेयीवर सांगू लागले. गावबा महाराज आपल्याला.